एवढ्या मोठ्या परमेश्वराच्या धर्मामध्ये आपण प्रवेश करतो आहोत, तर त्याला नावसुद्धा तशाच प्रकारचं असलं पाहिजे, ज्याला आपण उपदेश म्हणतो किंवा गुरुमंत्र घेणं असं म्हणतो. तर तो जो प्रवेश आहे, त्या प्रवेशाला जेव्हा तुम्ही महत्त्व द्याल, देणाऱ्यांनी पण महत्त्व दिलं पाहिजे आणि घेणाऱ्यांनी पण महत्त्व दिलं पाहिजे की या पंथामध्येच आपण का आलो हे सगळ्यात आधी आपल्याला कळालं पाहिजे. आणि ते जेव्हा कळेल तर त्याचं उत्तर आहे, आम्ही ईश्वर प्राप्तीसाठी म्हणून आलेलो आहोत. आम्हाला जर का दहावीला जायचं तर पहिलीला प्रवेश घ्यावा लागतो. पहिली या वर्गामध्ये प्रवेश आपण का घेतो? कारण की आम्हाला दहावीच्या वर्गामध्ये जायचं आहे. आणि ते कसं जायचं आहे? पहिलीच्या वर्गाच्या 10 वर्ग सोडून दहावीचा वर्ग आहे, मग असं चालत तिथं जायचं आहे का? नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वर्गामध्ये अभ्यास करायचा, तो अभ्यास तुम्हाला लिखाणामध्ये उतरवायचा, काही भाग तुम्हाला आचारामध्ये उतरवायचा, आणि मग अशा पद्धतीने तुम्हाला 10 वर्ष लागणार आहेत. म्हणजे त्या टप्प्यावाईज आपल्याला जायचं आहे. तशा पद्धतीने आम्हाला उपदेश पण घ्यायचा आहे तो त्याच्यासाठीच की आम्हाला देवाकडे जायचं आहे, आणि तो हा प्रवास आहे. आणि म्हणून त्या प्रवासामध्ये आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की आपण ईश्वर प्राप्तीसाठी म्हणून या धर्माच्या संपर्कामध्ये आलेलो आहोत.